नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून आपल्या चॅनलचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील आणि छान स्वामींचे छान छान अनुभव ऐकायला पाहायला मिळतील. तर आज एका ताईंचा आणि दादांचा दोन्ही अनुभव आहेत, ते खूप सुंदर आहेत. अकरा गुरुवारच्या व्रताचा अनुभव आहे. तर मी तुम्हाला तो सांगत आहे. खूप छान आहे, छोटा आहे पण सुंदर आहे. तो शेवटपर्यंत बघा, ऐका आणि ह्या अनुभवातून तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंटमध्ये सांगा. तर चला आपण अनुभवाला सुरुवात करूया. एका ताईचा मला इन्स्टाला खूप मॅसेज यायचे, खूप मॅसेज, इतके मॅसेज की मी त्यांना एक मी त्यांना रिप्लायच द्यायचे नाही. म्हणजे आता एवढे मॅसेज, खूप मॅसेज येतात म्हणून मी एकदा इग्नोर केलं. पण एवढ्या सगळ्या लोकांपेक्षा तिचे, म्हणजे ती मुलगी होती, तर तिचे एवढे मॅसेज यायचे, एवढे मॅसेज यायचे की मी तिला एक दिवस म्हटलं, एवढे मॅसेज करतं का कोणी? तर ती म्हटली, ताई तुम्ही एकदा मॅसेज वाचून बघा, माझे सगळे मॅसेज वाचून बघा. तिने एवढी रिक्वेस्ट केली, एवढी रिक्वेस्ट केली की अक्षरशः मला ते मॅसेज वाचायला तिने भाग पाडलं. मी ते मॅसेज वाचले तिचे. तर ते मॅसेज वाचून माझ्या मलाही दोन मिनिट खूप वाईट वाटलं की खरंच असं म्हणजे एखाद्याचं होऊ शकतं का? तर ती तर ती मुल मुलगी एक म्हणजे मुलाचं, तिचं आणि एका मुलाचं प्रेम चाललेलं होतं, म्हणजे प्रेम प्रकरण होतं. आणि ती मुलगी, दोघं एकमेकांवर खूप दिवसापासून प्रेम करत होते. तर प्रेम करताना त्या दोघांमध्ये म्हणजे त्यांना लग्न पण करायचं होतं. कास्ट वेगवेगळी होती दोघांची, पण तरीही त्यांना लग्न करायचं होतं. जेव्हा त्या मुलाच्या घरी समजलं की म्हणजे की असं असं चालू आहे बाबा ह्याचं आणि ह्यांना लग्न करायचं आहे, तेव्हा त्या मुलाच्या घरच्यांनी त्या मुलाला कुठे पाठवलं किंवा काय केलं काहीच माहिती नव्हतं. तर ह्या दोघांचा दोन तीन महिन्यापासून, म्हणजे जवळजवळ सहा महिने म्हटलं तरी पण काहीच कॉन्टॅक्ट नव्हता, काहीच बोलणं चालणं नव्हतं. दोघं एकमेकांना बघितलंसुद्धा नव्हतं दोघांनी पाच सहा महिने. म्हणजे त्याला काय केलं आहे, कुठे आहे तो, त्याचं काय चाललेलं आहे, हिला काहीच माहिती नव्हतं. तर कोणीतरी असं म्हटलं की त्याला करणी बाधा वगैरे केलेली आहे असं, म्हणजे कोणी काही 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 पण सांगायचं. मग त्या मुलीने ठरवलं, त्या ताईने ठरवलं की मला आता, म्हणजे ती खूप फ्रस्ट्रेशनमध्ये होती, डिप्रेशनमध्ये गेली होती. तिला कळतच नव्हतं की ती काय करते आणि काय करावं म्हणून. मग तिने असेच वाचता वाचता म्हणजे माझे व्हिडिओ, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलचे व्हिडिओ बघता बघता तिने अकरा गुरुवारच्या अकरा गुरुवारच्या व्रताचा व्हिडिओ पाहिला आणि तिच्या पण मनात असं कुठंतरी वाटलं की मला पण मी पण अकरा गुरुवार करायला पाहिजेत. मग ती विचारायची की ताई मी कोणती सेवा करू की जेणेकरून माझा हा प्रॉब्लेम सुटेल. आता आम्ही एवढी मोठी नाही आहे की मी तिला सेवा सांगू शकते. मी तिला अकरा गुरुवारच्या व्रताचं सांगितलेलं नव्हतं, पण मी म्हटलं जर तुझी इच्छा आहे तर तू कर, पण तारक मंत्र, स्वामींचे स्वामीचरित्र सारामृत, स्वामींचं नामस्मरण रोज करत जा, रोज रोज ही सेवा कर. पण ती म्हणायची की म्हणजे तिची इच्छा होती की तिला अकरा गुरुवार करावेत म्हणून. मग तिला म्हटलं तुझी इच्छा आहे तर तू कर म्हणून. पण ती म्हटली ताई माझी एक अडचण आहे की मी बहिणीच्या घरी राहते, मग बहिणीच्या घरी जर केलं म्हणजे अकरा गुरुवार जर केले तर चालतील का? तर मी तिला म्हटलं जर एकाच ठिकाणी जर कर करायचे असतील, समजा जर आता बहिणीच्याच घरी जर अकरा गुरुवार व्हायचे होत असतील तर तू करू शकते. तर बघा तिने अकरा गुरुवारच्या व्रताला सुरुवात केली. तिचा पहिला गुरुवार झाला, दुसरा गुरुवार झाला, सॉरी दुसरा गुरुवार आला. तर दुसऱ्या गुरुवारी तिचं आणि त्या मुलाचं कोर्ट मॅरेज झालेलं होतं दुसऱ्या गुरुवारी. म्हणजे तिने जेव्हा हा प्रॉब्लेम सांगितला तेव्हा ह्या हा प्रॉब्लेम डिसेंबरमध्ये होता आत्ता गेलेल्या, आणि त्या डिसेंबरपासून ते मध्ये तिने दोन तीन महिने सेवा वगैरे करण्यात गेली असतील तिचे, म्हणजे सेवा करण्यात दुसरा गुरुवार आला, सेवा करता करता किंवा असं काही मध्येच प्रॉब्लेममध्ये गेले काही दिवस, आणि मेमध्ये म्हणजे तिचा दुसरा गुरुवार आला आणि दुसऱ्याच गुरुवारी तिला समजलं की माझं कोर्ट मॅरेज झालं म्हणून त्या मुलासोबत. म्हणजे आणि हा दोन तीन दिवसामध्येच मला लगेच तिने रिटर्न हे सांगितलं, म्हणजे रिप्लाय दिला की ताई मी तुझे किती thank you म्हणू, मी तुझे किती आभार म्हणू की मा म्हणजे मी ही सेवा केली आणि मला ह्या सेवेचं फळ मिळालं. मला जो मुलगा पाहिजे होता, म्हणजे जो मी आम्ही दोघं एकमेकांवर खूप प्रेम करत होतो तो मुलगा पाहिजे होता, तो मला परत मिळाला. की ज्याचा माझ्यासोबत सहा महिने कॉन्टॅक्ट पण नव्हता, काही बोलणं चालणं पण नव्हतं, आणि अचानक कसं काय कोर्ट मॅरेज झालं. म्हणजे ताईंना पण दोन म्हणजे मला पण असं दोन मिनिट हा मेसेज बघून वाचून मी माझ्या डोळ्यातच म्हणजे भरून आलं की हा मुलगा सहा महिने झालं बोलत पण नव्हता, हे भेटत पण नव्हते, आणि अचानक कसं काय ह्यांचं कोर्ट मॅरेज झालं. तर धन्यवाद म्हटलं, स्वामींची लीला काय अगाध आहे ना. अकरा गुरुवारच्या व्रतामध्ये किती ताकद आहे, स्वामींच्या सेवेत किती ताकद आहे. जे म्हणजे हे प्रेम स्वामींना पण मान्य होतं, जे स्वामींच्या मनात असतं तेच होतं. स्वामींना जे मान्य असतं त्यात भले किती अडचणी येऊ द्या, कितीही कुणीही काही करण्याचा प्रयत्न करू द्या, पण ती गोष्ट पूर्ण होते म्हणजे होतेच. तसंच या मुलीचं झालेलं होतं की म्हणजे ह्यांचं प्रेम त्या दोघां स्वामींच्या मनात होतं, म्हणून हिच्यात किती भले सहा सहा महिने त्यांच्यात बोलणं नको होऊ दे, पण स्वामींच्या मनात होतं, त्याच्यामुळे हिला दुसऱ्याच दुसऱ्याच गुरुवारी अनुभव आला.
तर आता मला असाच एक दुसरा दादांचा एक अनुभव आहे. हे सेम आहेत, गुरुवारचा अनुभव आहे म्हणून मी हे अनुभव एकत्र सांगत आहे. तर दादा म्हणतात, मी पण तुमचे असेच व्हिडिओ बघून बघून मी म्हणजे ते रोज कमेंटमध्ये म्हणायचे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं. तर मग त्यांनी पण एक दिवस म्हटलं की ताई मी तुम्हाला अनुभव शेअर करू शकतो का? तर मी म्हटलं हो करा, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर त्यांनी अनुभव शेअर केला. तर ते सा ते म्हणत होते की माझी बायको माझी बायको माहेरी गेलेली आहे, तर ती परत आलीच नाही. म्हणजे जवळजवळ सहा सात महिने झाले माहेरी गेलेली. त्यांना एक छोटा मुलगाही होता. ते म्हणत होते की मी बायकोला आणि मुलाला सहा महिने झाले अजून पाहिलं पण नाही आहे की ती कशी आहे काय आहे, म्हणजे काहीच न होता ती माहेरी निघून गेली होती. आणि सा मुळात म्हणजे तो ते दादा स्वामी भक्त होते. त्यांना पण कुठेतरी असं वाटायचं की जर काहीच न होता माझी बायको माहेरी निघून गेली आहे तर मी जर स्वामींची सेवा केली तर त्या सेवेने ती परत येईल का? मला माझा संसार परत सुरळीत करायचा आहे तर तो तसा होईल का, असं त्या दादांच्या मनामध्ये आलं. तर त्या दादांनी पण अकरा गुरुवारच्या व्रताला सुरुवात केली. अकरा गुरुवारच्या व्रताला सुरुवात केल्याच्या नंतर त्यांना हळूहळू असं जाणवायला लागलं. म्हणजे त्या ताईंचे वडील, त्यांच्या बायकोचे वडील इतके म्हणजे इतके घमंडी होते, म्हणजे त्यांचा ॲटिट्यूड इतका होता की अक्षरशः ते जावयाला म्हणजे त्या दादांना ते बोलत पण नसायचे. म्हणजे त्यांच्या मनामध्ये एवढं गर्विष्ठपणा होता, ते बोलत पण नसायचे. आणि त्या ताईंनी पण तिकडे जाऊन असं सांगितलं होतं की मला मारहाण करतात, मला खूप त्रास होतो सासरच्या लोकांचा, असं असं म्हणजे खूप काही काही सांगितलं होतं तिथं आईबाबांना. पण ते दादा म्हटले तसं काहीही नाही आहे, आम्ही तिला कधीच मारलेलं नाही आहे आणि बाकीचा पण कसलाच त्रास नाही आहे. अक्षरशः त्या मुलाचे आई वडील त्या मुलीच्या आईवडिलांना फोन करायचे तेव्हा ते असं काहीतरी सांगायचे की तुमचा मुलगा खूप मारतो, खूप त्रास देतो, असं तसं, म्हणजे खूप वाईट वाईट गोष्टी सांगायचे. पण ते दादा बोलले की आम्ही तसं तिला काहीच करत नव्हतो, म्हणजे मारहाण नाही किंवा असं काही बोलणं वगैरे नाही, काहीच नाही, खूप छान चाललेलं असताना तरी ती निघून गेली, ते म्हणजे माहेरी निघून गेली. म्हणजे त्या दादांना म्हणजे ते खूप डिप्रेशनमध्ये गेले की काय करावं काही कळतच नव्हतं. आणि त्यात त्यांना एक छोटा मुलगा होता. मुलगा असल्यावर तर एखाद्या बापाचा जीव त्या लेकरामध्ये गुंतलेलाच राहतो. तर त्यांना खूप वाईट वाटायचं, काय करावं काय करावं. मग एक दिवस असं स्वामींचे व्हिडिओ बघून अकरा गुरुवार करण्याची त्यांची पण इच्छा झाली. अर्थातच ते स्वामी भक्त होते, पण कुठली कोणती सेवा करू की जेणेकरून त्यांचा प्रश्न सुटेल असं त्यांना वाटायचं. मग त्यांनी अकरा गुरुवारच्या व्रताला सुरुवात केली आणि काय चमत्कार व्हावा असं एका गुरुवारी साक्षात त्यांच्या सासऱ्यांनी म्हणजे त्या बायकोच्या वडिलांनी, ते इतके घमंडे होते, त्यांचा ॲटिट्यूड इतका होता की ते स्वतःहून कधीच जावायला बोलत नव्हते. पण एका गुरुवारी असा चमत्कार झाला की त्यांनी स्वतःहून त्यांच्या आईबाबांना फोन केला, दादांच्या आईबाबांना फोन केला की तुमच्या मुलाला पाठवून द्या आणि आमच्या मुलीला सासरी घेऊन जा असं म्हटले. तर बघा, म्हणजे एवढ्या दिवस त्या दादांचे आई वडील त्यांना सांगत होते की आम्ही काहीच करत नाही तिला, तुम्ही पाठवून द्या, तुम्ही पाठवून द्या, नाहीतर आमचा मुलगा तुम त्या मुली म्हणजे मुलीला घ्यायला येईल. तर तेव्हा हे पाठवत नसायचे. पण काय स्वामींची लीला आणि स्वामींच्या म्हणजे व्रतामध्ये काय ताकद आहे, तर त्या दिवशी ते स्वतःहून फोन करून म्हटले मुलीचे वडील की तुम्ही तुमच्या मुलाला पाठवून द्या आणि मुलीला घेऊन जायला सांगा. तर ते दादा दादांचा आनंद गगनात मावत नव्हता की हे कसं काय शक्य झालं, आम्ही एवढ्या दिवस झालं प्रयत्न करतोय, सहा महिने झालं मी आमच्या दोघांचा कॉन्टॅक्ट नाही आहे, आम्ही दोघं एकमेकांना पाहिलेलं पण नाही आहे आणि मुलाला पण पाहिलेलं नाही आहे त्यांनी, तरी पण हे कसं काय शक्य झालं, एवढं दिवस आम्ही विनवण्या करत होतो तरी पण तिला पाठवत नव्हते हे, आणि एवढे सासरे अचानक कसे काय बदलले. तर हे शक्य झालं फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेमुळे, स्वामींच्या अकरा गुरुवारच्या व्रतामुळे. तर बघा, स्वामींची लीला एवढी अगाध आहे ना, एवढी अगाध आहे की आपण जी काही सेवा करतो ती जर आपण मनापासून केली तर कधीच वायाला जात नाही. आणि एका स्वामी भक्त कधीच असा दुसऱ्यांना त्रास देऊ शकत नाही. अर्थातच ते स्वा ते दादा स्वामी भक्त होते, तर त्या त्यांच्या बायकोला ते कसे काय मारहाण करतील, कसं काय असं म्हणजे वाईट साईड बोलतील, असं वाईट कृत्य करतील, कधीच नाही. एक स्वामी भक्त कधीच असं वाईट वागू शकत नाही. तर त्या म्हणजे अर्थातच आता त्यांचं पण काहीतरी त्यांच्या बायकोचे काहीतरी कर्म म्हणा किंवा असं काही थोडं म्हणजे कर्मात कर्म जर थोडेसे वाईट असतील तर बुद्धी पण माणसाची थोडी अशी चांगले चांगली व्हायला टाईम लागतो. पण ते दादा खूप समजूतदार होते, त्यांनी त्यांनी खूप समजून घेतलं होतं त्यांना आणि ते आणायला गेले आणि त्यांचा आज संसार खूप सुरळीत चालू आहे आणि सगळं व्यवस्थित चालू आहे. त्या दादांनी पण माझे एवढे म्हणजे ताईंचे खूप म्हणजे खूप आभार मानले की ताई मी व्हिडिओ पाहिले अकरा गुरुवारचे आणि म्हणजे माझी इच्छा पूर्ण झाली, खूप दिवसाची इच्छा होती ती पूर्ण झाली. तर हे दोन्ही अनुभव सेम होते म्हणून मी तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न केला, कारण अकरा गुरुवारच्या व्रतामध्ये एवढी ताकद आहे की जो कोणी अकरा गुरुवारचे व्रत करतो त्याला स्वामी महाराज प्रचिती देताच म्हणजे देतातच. असं नाही आहे की तुम्ही व्रत करा व्रत कराच म्हणून. जर तुमच्या मनामध्ये स्वामींविषयी भाव असेल तर फक्त नामस्मरण जरी केलं तरी पण महाराज आपल्याला प्रचिती देतात म्हणजे देतातच. असाच एक अनुभव मला आलेला होता.
म्हणजे अशाच स्वामी भक्तांनी शेअर केलेला होता की अक्षरशः त्यांनी त्या त्यांनी फक्त नामस्मरण केलं होतं, फक्त आणि फक्त त्या नामस्मरण करायच्या, त्या जायच्या मार्गावर होत्या, जायच्या मार्गावर जाता जाता त्या वाचल्या ते फक्त आणि फक्त स्वामी महाराजांमुळे आणि नामस्मरणांमुळे. तो अनुभव मी तुम्हाला लवकरच शेअर करेल. आता हा अनुभव इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.